जय श्रीराम, जय टायगर, जय सेवालाल, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार, जय लहुजी. मी Sachin Bhaiya Pawar, tiger group Dharashiv जिल्हा उपाध्यक्ष आणि टायगर ग्रुप सोशल मीडियाचं काम करतोय सामाजिक पूर्ण भारतभर. आज सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे आपण टायगर ग्रुपच्या माध्यमातून सदस्य सदस्य असू द्या व पदाधिकारी असू द्या, महाराष्ट्रातले नव्हे तर पूर्ण भारतभरातले प्रत्येक राज्यामधले सदस्यांना व पदाधिकाऱ्यांना एक माझी छोटीशी एक मुद्दा म्हणजे छोटीशी मोठा मुद्दा आहे माझा. आपण सामाजिक काम करत असताना थोडस विचार करून करायचं. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे आज भारतभरामधून जे युवक मुलं टायगर ग्रुपमध्ये काम करण्यासाठी, सामाजिक काम करण्यासाठी निस्वार्थपणे जे जुडलेले मुलं आहेत, युवक पिढीचे मुलांना एक छोटीसं माझं आव्हान आहे व टायगर ग्रुपचे छोटीसं माझं आव्हान आहे व माझे गुरु आदरणीय पैलवान डॉक्टर जालिंदर भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक, माझे मार्गदर्शक आदरणीय पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव, या दोन्ही देव माणसा माणसाच्या मार्गदर्शनाखाली मी पूर्ण अखंड भारतभर काम करतोय सामाजिक. आणि टायगर ग्रुपची शाखा पूर्ण भारतभरातल्या मुलांना एक आव्हान आहे, आपल्या टायगर ग्रुपचे प्रत्येक सदस्यांना व प्रत्येक पदाधिकाऱ्यांना. टायगर ग्रुपची शाखा कुठे असू द्या, महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठल्याही खेडेगावामध्ये, कुठल्याही खेडेगावामध्ये टायगर ग्रुप सामाजिक संघटनेची स्थापना जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर बिंदासपणे मला कॉन्टॅक्ट करा, बेधडक येऊन तिथे मी शाखा ओपनिंग करतो मी. आणि टायगर ग्रुपचे प्रत्येक सदस्य पूर्ण भारतभरामध्ये टायगर ग्रुपची शाखा ओपनिंग करू शकतो, स्थापना करू शकतो. कुठल्याही पदाधिकाऱ्यांना, कुठल्याही सदस्यांना हे आतुरटी नाही की आपण त्यांना बंदिस्त घालाव की बाबा तू हा गावाचा दुसऱ्या गावामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करावं म्हणून. अशी काही टायगर ग्रुप संघटनामध्ये, टायगर ग्रुप सामाजिक संघटनेमध्ये अशी काही आतुरटी नाही. सदस्य असू व पदाधिकारी असू, तालुक्याचा व जिल्ह्याचे पदाधिकारी असू, कुठलाही टायगर ग्रुपचा पद पदाधिकारी असो, तो दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा टायगर ग्रुप सामाजिक संघटनेचा स्थापना करू शकतो. हे आतुरटी त्याला आहे, कारण आपण पॉलिटिक्स काम करत नाही. ह्यामध्ये अठरा पगड जातीचे काम करतोय, प्रत्येक जातीचे मुलं काम करतोय आपण. यामध्ये जातपात करायचं नाही. तुम्ही जातपात करचाल मग मागात पडेल तुम्हाला, कारण टायगर ग्रुप सामाजिक संघटनेमध्ये जातपात करणारे कोणी नाही. आणि कोणी जर असेल मग ते हलक बुद्धीचे असेल.
आपल्या जेही कोणी असो, पूर्ण भारतभरामधले कोणीही सदस्य असू द्या, कोणी आपले मित्र कंपनीमधले पदाधिकारी असू द्या, त्यांना एक आव्हान आहे. आणि कोणी असं पदाधिकाऱ्यांना जर कोणी जर अडचण करण्याचा जर प्रयत्न कसं करत असेल तर बिनधास्तपणे माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एक हजार एक टक्के सांगेल, तुम्हाला मदत करू मी. कोणाशी घाबरायचं नाही मित्रांनो, बेधडक कॉन्टॅक्ट करा मला, एक हजार एक टक्के सांगतो मित्रांनो, तुम्हाला मदत करीन मी. कारण आपल्या टायगर ग्रुपमध्ये आतुरटी अशी आहे, आपण सर्व समाजासाठी काम करतोय, प्रत्येक जातीसाठी काम करतोय. आपण कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करू शकतो. तिथल्या पदाधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बोलत जावा की बाबा असा असा आपण ते टायगर ग्रुपची शाखा तिथे आपण स्थापना करण्यासाठी येत आहे. त्यांनी टाइम टाइम तुम्हाला नाही दिले तर बिनधास्तपणे तुमच्या स्वखर्चाने तुम्ही जात असता, तुम्ही तुमच्या मार्गाने तिथे शाखा ओपनिंग करून येऊ शकता तुम्ही. अशी आपल्या टायगर ग्रुपच्या पदाधिकारी कुठल्याही पदाधिकाऱ्यांना आतुरटी नाही अडचण करायची व अडवायची, कारण आपण एक सामाजिक कारण कर, सामाजिक काम करत आहे, समाजकारण करत आहे, समाजकारण करत करत आहे आपण. कुठलं याच्यामध्ये पॉलिटिक्स हेतू नाही ना आपल्याला, कुठलं आमदार खासदार विधानसभा लोकसभा ह्या निवडणुकीवर लढायचं नाही आपल्याला. आपल्याला सर्वसामान्य जनतेच्यासाठी लढायचं आहे, एकजुटीनं एक ताकदीनं लढायचं आहे. ह्याच्यामध्ये जातपात करू नका, जातपात करत असेल तर मागात पडेल मित्रांनो. सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे हेच, टायगर ग्रुपमध्ये जे सर्वसामान्य सदस्य पण काम करत आहेत, सर्वसामान्य पदाधिकारी पण काम करत आहेत, प्रत्येक जातीचे मुलं काम करत आहेत या ग्रुपमध्ये. प्रत्येक सदस्यांना आतुरटी आहे, आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करायची आपल्याला आतुरटी आहे. हे पॉलिटिक्स ग्रुप नाही, हे समाजकारण ग्रुप आहे. आणि शाखा ओपनिंग करायला आपण दुसऱ्या राज्यामध्ये, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, दुसऱ्या तालुक्यामध्ये जात असताना आपण तेवढं प्रोटोकॉल पाळायचं की समोरचे पदाधिकारी कोण आहे त्यांना आपल्या आपल्याकडून कॉल करून त्यांना संवाद करून विचार विचारपूस करून की आम्ही असे तिथे टायगर ग्रुपची शाखा स्थापना करण्यासाठी येत आहे, हे आपल्या अथॉरिटी आपल्या अथॉरिटीमध्ये आहे, आपण बिंदास जाऊन तिथे करू शकतो.
कोणाच्या अंडरमध्ये आपण काम करत नाही. टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव, माझे गुरु आदरणीय डॉक्टर पैलवान तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष, ह्या दोन्ही देव माणसाच्या अंडरमध्ये काम करतोय मी. आणि काम करत असताना मला टोटली मला माहित आहे, मला कोणाला शिकवायची गरज नाही आणि मला शिकवायची गरज नाही, कारण मला माझे गुरु चांगल्या चांगल्या पद्धतीत मला मार्गदर्शन दिलेलं आहे. चांगल्या त्यांच्या तालीममध्ये घडलेला माणूस आहे मी. आणि जर माझी नात करचाल मग चांगलाच भिडू मग तुम्हाला. मला हे काही शब्द मला बोलायची गरज नाही, कारण का मी एक सामाजिक काम करत आहे. मला दुसऱ्या लोकांशी गरज देणं घेणं नाही, पॉलिटिक्स लोकांशी देणं घेणं नाही. आणि ह्या आपल्या सामाजिक संघटनेमध्ये मी जातपात करत नाही. आपल्याला कोणी जीव लावेल ना त्याच्यासाठी मी जीव द्यायला पण तयार आहे, जीव घ्यायला पण तयार आहे. कोणाला भिडायचं असेल ना तर डायरेक्ट फोन करा मला, कारण का आपलं एक सामाजिक संघटनेचा ग्रुप आहे. आपण सर्व जातीसाठी लढतोय, करतोय, सामाजिक काम करतोय. विचार करून पाऊल उचलाव, विचार करून काम करावं, विचार करून बोलाव. हा जन्म बार बार भेटणार नाही. हा जन्म खूप अनमोल जन्म आहे. जगाव तर मर्दासारखं, मराव तर हिजड्यासारखं. हिजडे पण नाही करत तुमच्यासारखे असे छपऱ्यासारखे काडे. मला दुसऱ्या गोष्टी काय बोलायची गरज नाही मित्रांनो. आपले जे पदाधिकारी व सदस्य आपलं घरचं काम करत नाही तर सर्वसामान्य जनतेसाठी रात्रंदिवस काम करत आहेत, त्यांच्यासाठी एक थोडीशी आणि एक मुद्दा माझा मुद्दा मांडलो. मित्रांनो, घाबरायचं नाही, बिनधास्तपणे काम करत राहा. महाराष्ट्रामधले कुठलंही खेडेगाव असू द्या, कुठलंही तालुका असू द्या, कुठलंही डिस्ट्रिक्ट असू द्या, बिनधास्त तुम्ही तुमच्या माध्यमातून काम करत राहा. कारण का आपण फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण स्वतःचे पर पैसे लोकांसाठी, समाजासाठी खर्च करून काम करतोय आपण. तर बिंदास काम करत राहा. तुम्हाला कुठे काय मदत लागल्यास सांगा, आपण आपल्या माध्यमातून तुम्हाला मदत करू. बिंदास मदत मागा, तुम्हाला बिंदास तुम्हाला मदत करू. हा, तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा, अर्ध्या रात्री तुम्हाला आम्ही आपल्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला मदत करू.
खचाचं नाही मित्रांनो. कोणी जर गावात तुमचे जर काड्या लावत असेल ना, असल्या छल्लक गोष्टींना घाबरायचं नसतो. कारण काय, कोण आपलं यश संघर्ष केल्यानंतरच यश भेटतो, लक्षात ठेवा. बिंदास संघर्ष करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला यश भेटेल. आज बोलतोय म्हणून तुम्हाला उद्या बोलणार नाही असं नाही, उद्या मदत करणार नाही, उद्या मदत भेटणार नाही म्हणून असं नका करू तुम्ही. एक हजार एक टक्के सांगतो तुम्हाला मदत भेटेल. आणि आपल्या टायगर ग्रुप सामाजिक संघटनेमध्ये जात पात नाही ना, कुठल्या पॉलिटिक्स हेतूच्या जीवावर आपण जगत नाही. आपलं जे काम आहे टायगर ग्रुप सामाजिक संघटनेचं, हे मित्र कंपनी आणि टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक पॉवरफुल सिस्टम, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव, या दोन्ही देव माणसामुळे आज आपल्याला गल्लीत नव्हे, भारतात नव्हे तर जगभरामधून लोकांना आपल्याला मान सन्मान भेटतोय. ह्याची जाणीव ठेवा, जाणीव ठेवा थोडा, जाणीव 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 ठेवडा, जाणीव ठेवल्या ठेवल्यानंतरच आपल्याला मान मान सन्मान ठेव मान सन्मान भेटतोय आपल्याला. आणि आणखीन एक सगळ्यात मोठा मुद्दा, टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव ह्यांच्यामुळे आपल्याला मान सन्मान भेटतोय, कारण त्यांनी टायगर ग्रुप सामाजिक संघटनेची स्थापना केली होती. ह्या माणसामुळे मान सन्मान भेटतोय आपल्याला. तर प्रोटोकॉलनुसार सदस्य असू द्या, पदाधिकारी असू द्या, विसरून चुकत असेल तर त्यांना एक छोटीशी आव्हान आहे की आपल्या देव आपले जे देव माणूस आहेत टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव ह्यांच्यामुळे मुळे ह्यांच्यामुळे आपल्याला ओळख पाळख भेटलेले मित्रांनो. आज आपल्याला गल्लीत नव्हतं, विचार करा आपल्या गल्लीत कोणी ओळखत नव्हते. आज विचार करा आपल्या दिल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत ओळखतात. कोणीही आपल्या टायगर ग्रुपचे सदस्य असू द्या, त्यांना एक छोटीशी आव्हान आहे, प्रोटोकॉलनुसार फोटो टाकायचं राहायचं. आपल्या जिल्ह्याचा कोणी पदाधिकारी पदाधिकारी असू पद पदाधिकारी असू द्या, तालुक्याचा पदाधिकारी असू द्या. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव यांचा फोटो प्रत्येक बॅनरमध्ये असला पाहिजे. टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव ह्यांचा फोटो असला पाहिजे. ह्यांच्या प्रोटोकॉलनुसारच पुढचं पाऊल उचलता येतो मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि टायगर ग्रुप सामाजिक संघटनेची स्थापना कुठेही आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा स्थापना करू शकतो सदस्य. हा आव्हान तुम्हाला देण्यासाठी मी इथे आता तुमच्या भेटीसाठी आलेलो आहे ऑनलाईन मी.
लाईव्ह.
जय टायगर, जय टायगर, सर्वांना जय टायगर, जय श्रीराम, जय टायगर, जय सेवालाल, जय मल्हार, जय लहुजी. आणखीन नंतर भेटू, आणखीन मोठ्या मुद्द्यावरती आणखीन भेटू भेटू नंतर ऑनलाईनलाच. जय टायगर. एंड करतो.